तेव्हा शरद पवार साहेब काय म्हणाले की यानंतर मी काँग्रेसच्या बाहेर कधीच जाणार नाही. बीज बोओगे बबूल के तो बेर कहाँ से आए. देशाच्या गृहमंत्र्याच्या माध्यमातून आरक्षण रद्द होईल असा खोटा प्रचार केला जातो. तुम्ही लोक माझ्या सांगाती हे शरद पवार साहेबांचं आत्मचरित्र जर वाचलं तर तुमच्या लक्षात येईल की शरद पवार साहेबांचं राजकारण हे जनहितापेक्षा तडजोडीचं, संधीसाधूपणाचं आणि सत्तेच्या खुर्चीच्या स्वार्थाचं राजकारण राहिलं आहे. 15 मे 1999 ज्या दिवशी त्यांनी श्रीमती सोनिया गांधींबद्दल पत्रकार परिषदेमध्ये त्यांची जी वाक्य आहे की भारतात जन्म न झालेल्या व्यक्तीला देशाच्या राजकारणामध्ये ढवळाढवळ करण्याचा अधिकार नाही, भारतात जन्म न झालेल्या व्यक्तीला पंतप्रधान बनण्याचा अधिकार नाही, हे 1999 15 मे. आणि त्यानंतर आपण बघितलं असेल की PA Sangmaji, Tariq Anwarji आणि शरद पवार साहेब यांना काँग्रेसमधून बडतर्फ केलं, काँग्रेसमधून त्यांना बाहेर काढलं आणि काही महिन्यातच पुन्हा काँग्रेससोबत त्यांना जावं लागलं. एक गोष्ट खरी आहे जी माजी राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांनी आपल्या पुस्तकामध्ये विदित केली आहे. ते असं म्हणाले की शरद पवार साहेबांवर सोनिया गांधीजींनी नंतर विश्वास ठेवणं बंद केलं आणि पहिल्यांदा विरोधी पक्ष नेते असताना त्यांनी जो प्रयत्न केला की त्यांचं नाव हे भविष्यात पंतप्रधान पदापर्यंत जावं, ते पुस्तकात असं लिहितात. त्यानंतर माननीय सोनिया गांधीजी पी शिवशंकर यांचा सल्ला घ्यायचे. आज पत्रकारांच्या मुलाखतीमध्ये असं म्हणण्याची आवश्यकता का पडली? त्याचं कारण साधं आहे. एक तर त्यांनाही जाणवलं की राष्ट्रवादीचं भविष्य काय, भवितव्य काय. आज जे लोक राष्ट्रवादीसोबत आहे ते राष्ट्रवादी किंवा राष्ट्रवादीच्या विचाराला पुढे नेण्याच्या दृष्टीने ते परिपूर्ण नाही. जो राष्ट्रवादी पक्षाचा आधार होते ते अजितदादा पवार आज अजितदादा सोबत नाही. आणि तुम्ही जर बारामतीच्या निवडणुकीमध्ये प्रचाराचा स्तर बघितला असेल तर अजितदादाला इतकं दुखावलं गेलं की साधारणतः असं म्हणतात की राजनीती में सब चलता है, everything is fair in love and war, याला पॉलिटिक्स जोडलं पाहिजे.
पण आज जो स्तर बारामतीचा तुम्ही बघितला असेल तर अजितदादा पुन्हा राष्ट्रवादीमध्ये येऊ शकत नाही. आणि या निवडणुकीमध्ये दोन गोष्टी घडल्यात. जी शिवसेना शिवसैनिकांची होती, जी शिवसेना शिवसैनिकांची होती त्याचं रजिस्ट्रेशन आता मालकी हक्कात झालं. आताची जी शिवसेना आहे ती शिवसैनिकांची नाही आहे, ती उद्धव बाळासाहेब ठाकरेंची आहे, राष्ट्रवादी कार्यकर्त्यांची होती. आणि राष्ट्रवादी कार्यकर्त्यांची असताना आता मात्र त्या पक्षाचं रजिस्ट्रेशन हे मालकी पक्षात झालं. आता राष्ट्रवादी शरद पवार साहेबांच्या नावाने निवडणूक आयोगामध्ये जोडली गेलेली आहे. आणि तुम्ही जर आपल्या देशाचा राजकीय इतिहास बघितला तर असं नावाने कोणाचे कधीच पक्ष नव्हते. आज हे नावानी पक्ष झाले, हे कार्यकर्त्यांचे राहिले नाही, हे शिवसैनिकांचे राहिले नाही. आणि मग अशा वातावरणामध्ये हा मालकी हक्काचा पक्ष किती दिवस चालवायचा? तर यापेक्षा आता आपल्याला घुसके लेंगे काँग्रेसचा अधिकार, आणि म्हणून मग ते प्रादेशिक पक्ष हे विलीन करण्याचा विचार. शेवटी समविचारी पक्ष म्हणजे काय हो? खरंच उद्धवजी आणि शरद पवार साहेब यांच्या पक्षामध्ये एक विचारसरणी कशी असू शकेल? हे दोन अलग पक्ष आहे आणि राजकारणामध्ये समविचारी पक्ष असले तरी विलिनीकरण होत नाही. भारतीय जनता पार्टी आणि आदरणीय श्रद्धेय हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाचा विचार हा समविचारी होता, पण शेवटी काही दोन पक्ष एकत्र करण्याचा विषय कधी आला नाही. आज जो येतो आहे तो एकाच कारणाने येतो आहे की असा दबाव जर टाकला आणि उद्या जर बहुमत आलं तर आपल्याला काही करता येण्याची शक्यता 2029 नंतर तरी आपल्या पक्षाला असेल. अन्यथा सर्वात उत्तम माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण म्हणाले, ते म्हणाले की दोन पक्ष या निवडणुकीनंतर हे आपोआपच संपेल. आता हे दोन पक्ष कोणते हे आपापल्या नजरेने प्रत्येक शोधेल, पण एक नक्की आहे की दोन पक्ष संपेल हे पृथ्वीराज चव्हाण साहेबांचं वाक्य आणि त्यानंतर आत्ता पवारसाहेब म्हणाले ते वाक्य. याचं कारण असं आहे की त्यांना आत्ता असणारी जी काँग्रेस आहे या काँग्रेसला maharashtra भविष्यात चालवता येईल की नाही ही शंका त्यांनाच आहे आणि म्हणून त्यांना वाटतं की अशा पद्धतीने काही करणं शक्य आहे का, ही तपासणी असते. आत्ता काय करायचं, पहिल्यांदा असं मत मांडायचं मग याच्यावर येणाऱ्या क्रिया प्रतिक्रिया ऐकल्यावर अनुकूलता दिसली तर पुढे जायचं, प्रतिकूलता दिसली की मग तिथंच मत संपवायचं.
नाही, त्यांचं असं म्हणणं आहे की ताकद वाढवण्याच्या दृष्टिकोनातनं आमचा हा विचार आहे. म्हणजे ज्या प्रकारे प्रादेशिक पक्ष किंवा छोटे पक्ष एकत्र येत आहेत त्या दृष्टिकोनातनं शरद पवार असं म्हणतात.
नाही, मग मला एक गोष्ट सांगा, 1978मध्ये पुलोद स्थापन केली तेव्हा काँग्रेस तोडली. मग 86मध्ये स्वर्गीय राजीव गांधी असताना त्यांनी पुन्हा काँग्रेसमध्ये प्रवेश केला. मग 15 मे 1999ला त्यांनी पत्रकार परिषद घेतली. मला व्यक्तिगत रीतीने वाटतं की त्यांचं जे राजकारण आहे ना ते हवेनुसार बदलतं. तुम्ही बघितलं असेल की 2014मध्ये महाराष्ट्रामध्ये आमचं जेव्हा सरकार आलं तेव्हा तुम्हीच TV चॅनलमध्ये अदृश्य शक्तीचा उल्लेख करायचा. ते अदृश्य शक्ती कोण होती हो? आम्हाला तर 2014मध्ये स्पष्ट बहुमत नव्हतं. 288 पैकी आमचे 123च होते. आम्हाला उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेबांच्या विरुद्ध जाऊन सरकार स्थापन करायला लावलं आणि फक्त सरकार स्थापन केलं नाही, मीही त्या समितीचा सदस्य होतो ज्या समितीमध्ये राष्ट्रवादीच्या माध्यमातून अजितदादा, सुनील तटकरे आणि जयंतराव पाटील आणि आमच्याकडून देवेंद्रजी, मी आणि चंद्रकांतदादा पाटील आमची समिती होती. आजही त्या चर्चेमधली कागद उपलब्ध आहे. मग कोणी तेव्हा भाजपसोबत जावं असा विचार केला? हे इतिहासामध्ये हे खरं आहे आणि मी सुद्धा त्याचं पालन करतो की ज्याचा हातात कागद नाही किंवा ज्याचा काही अधिकृत रेकॉर्ड उपलब्ध नाही त्यावर मी सर्वसाधारणपणे भाष्य करत नाही. पण हा तर रेकॉर्ड आहे, 15 मे 1999चा रेकॉर्ड आहे. हा वर्तमानपत्रात आहे, TV चॅनल्समध्ये आहे, यूट्यूबमध्ये आहे, तो तर तुम्हाला बघता येईल. 86 मधलं संभाजीनगर म्हणजे तेव्हाचं औरंगाबाद आणि आत्ताचं छत्रपती संभाजीनगर आहे ना रेकॉर्ड. तेव्हा शरद पवार साहेब काय म्हणाले की यानंतर मी काँग्रेसच्या बाहेर कधीच जाणार नाही. आणि म्हणून लोक माझ्या सांगाती हे पुस्तक वाचलंच पाहिजे. या पुस्तकावरून एकूण शरद पवार साहेब काय आहे याचं खूप चांगलं आकलन होत असतं. स्वतःच्या सख्या भावाच्या विरुद्ध, स्वतःच्या सख्या भावाला शेकाप पक्षातून ते उभे होते, त्यांचा पराभव केला. मला कधी कधी वाटतं खरंच म्हणतात की पृथ्वी गोल आहे, हिस्ट्री रिपीट होते. तेव्हा एका भावाने दुसऱ्या भावाचा पराभव केला, आता एक भाऊ दुसऱ्या बहिणीचा पराभव करायला पुढे निघाला. मला एक गोष्ट लक्षात आली, बीज बोओगे बबूल के तो बेर कहाँ से आए.
भाऊ, शरद पवारांनी मुलाखतीत असंही म्हटले की आमची जी विचारसरणी आहे म्हणजे काँग्रेस आणि राष्ट्रवादी, ती उद्धव ठाकरेंना मान्य आहे. मग एकीकडे उद्धव ठाकरे म्हणतात की मी हिंदुत्वाची लाईन पुढे घेऊन जातोय, तर दुसरीकडे शरद पवार असे म्हणतात की त्यांची विचारसरणी त्यांना मान्य आहे.
नाही, खरं तर उद्धवजींच्याबद्दल माझ्या मनात नेहमीच या अगोदरही एक कट्टर हिंदुत्ववादी म्हणून नेहमीच माझ्या मनामध्ये त्यांच्याबद्दल एक आदर राहिला आहे. पण पवारसाहेबांना मानलं पाहिजे. काही लोक मातीचं सोनं करतात आणि काही लोक सोन्याचं माती करण्याची क्षमता ठेवतात. उद्धव ठाकरे साहेब यांना पहिल्यांदा तर भाजपपासून दूर केलं, मुख्यमंत्री बनवून शिवसैनिकांच्या मनात जो प्रचंड आदर होता ठाकरे कुटुंबाबद्दल की हे सत्तेसाठी नाही, सत्यासाठी, विचारासाठी एका वैचारिक श्रद्धेने काम करतात, तो आदर दूर केला. कारण बाळासाहेब स्वतः मुख्यमंत्री कधीच झाले नव्हते. आदरणीय हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी सांगितलं मी होणार नाही. लोकांना अपेक्षाही होती आणि उद्धवजीही नेहमी म्हणायचे की मी मुख्यमंत्री पद कधीच घेणार नाही, पण त्यांना पद घ्यायला लावलं. मग धीरे त्यांना यातून त्यांच्याचसोबतच्या सहकार्यांना दूर केलं. खरं तर महाराष्ट्रामध्ये नव्हे देशात अशी घटना इतक्या मोठ्या प्रमाणावर दुसऱ्यांदा घडत होती की पक्षामध्ये एवढे आमदार एका वेळी बाहेर निघतात विचार सोडून, हे आश्चर्य होतं. या अगोदरही शिवसेनेने दोन अशा घटना बघितल्या. माननीय भुजबळ साहेबांच्या वेळी बघितली, नंतर माननीय नारायण राणे साहेबांच्या वेळी बघितली, पण तेव्हाही शिवसैनिक टसकी मस जागा नव्हता साधारणपणे, नेते गेले होते. पण यावेळी शिवसैनिकच दूर झाला आणि मालकी हक्काचा पक्ष गेला. आणि आता असा संशय निर्माण करून धीरे धीरे जे काही शिल्लक शिवसैनिक एका भविष्याच्या उज्ज्वल भवितव्याच्या दृष्टीने आहेत त्यांच्याही मनात ही शंका निर्माण करायची. आणि त्या दिवशी तर कर जागा जेव्हा उद्धवजी म्हणाले की आता मी पंजाला मतदान देईल वर्षाताईंच्या निवडणुकीत, तेव्हा खरं सांगतो अनेकांना म्हणजे उद्धवजी पंजाला मतदान देईल हे सहनच जागा नाही. आणि मग तेव्हा मात्र पवारसाहेबांच्या लक्षात कदाचित आलं असेल की आता हे पंजापर्यंत पोचले आहे, मतदानापर्यंत, आता पक्षाचंही पुढे भवितव्य यांचं या मार्गाने जाऊ शकतं. साधारणतः या दृष्टीने त्यांनी म्हटलं असेल समविचारी पक्ष आहे. समविचार कुठे आहे हो, तुम्हीच सांगा ना, समविचार कुठे आहे? हा, भाजपच्या हिंदुत्वाबद्दल कदाचित उद्धवजींचे आक्षेप असतील, पण स्वतःच्या हिंदुत्वाबद्दल तर आक्षेप असण्याचं कारण नाही.
भाऊ, हेच कारण आहे का अशी एक बातमी समोर येते की काँग्रेसच्या उमेदवारांकडून उद्धव ठाकरेंच्या सभांची मागणी वाढली आहे. प्रियांका गांधी आणि राहुल गांधींपेक्षा उद्धव ठाकरे हे अधिक मविआचे स्टार प्रचारक म्हणून दिसून येत आहे.
आता ही तर अवस्था साधारणतः देशातच यायला लागली. जेव्हा एकाने ॲनालिसिस छापलं की जहाँ राहुल गांधीजी जाते हैं वहाँ हारने का प्रतिशत बढ़ जाता है, आणि काही लोकांनी असं म्हटलं की राहुल गांधीजी ये लोगों को कांग्रेस का प्रचार कम करते हैं, मोदी जी का करते हैं. मोदी जी अपनी सभा के माध्यम से लोगों को भारतीय जनता पार्टी को वोट देने के लिए प्रभावित करते हैं, मगर आदरणीय राहुल गांधी जी मजबूर कर देते हैं की भाजपा को वोट देना चाहिए. ते काही सभेत अशा पद्धतीने बोलतात. आता तुम्ही बघितलं असेल, हा कोणता नवीन नियम जो जगात नाही. त्यांनी नवीन नियम सांगितला की ज्याची जेवढी इस्टेट असेल ते असं आम्ही आकलन करू आणि ती वाटून देऊ. म्हणजे कोणासाठी हो? आणि मग करायचं असेल तर पहिले त्यांनी प्रयोग करावा काँग्रेसच्या नेत्यांपासून. काँग्रेसचे जेवढे मुख्यमंत्री आहे स्वखुशींनी तर देता येईल ना. त्यांनी सांगावं की आमच्या काँग्रेसच्या सर्व नेत्यांनी ॲफिडेव्हिटमध्ये, मी ॲफिडेव्हिटच्या बाहेर बोलतच नाही, ॲफिडेव्हिटमध्ये जेवढी संपत्ती दिली आहे, मैं निर्णय करता हूं कि सरकार आए ना आए, मगर इसमें से 55% हम देंगे. का नाही करतो? काय सांगताय? म्हणाले की यांच्या सर्वांच्या संपत्तीपैकी, म्हणजे उद्या एखाद्या गरिबाच्या घरी जर त्याला 2 एकर शेती असेल, तुम्ही सांगता 55% देऊन टाकू. आणि फक्त काँग्रेसनी या निवडणुकीत इतकं जास्त असत्य कथन केलं. कधी सांगितलं की या ठिकाणी 400 आले तर संविधान बदलणार आहे. विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान कोणाचा माईचा लाल बदलू शकत नाही. खोटं नाटक करून मतं मागितलं. आता आपण तुम्ही बघितलं असेल, काँग्रेसचे विरोधी पक्ष नेते म्हणतात की स्वर्गीय हेमंत करकरे हे पोलीस अधिकाऱ्याच्या गोळीने मृत्यू झाला. आणि मग आश्चर्य होतं, घटना कधीची? 26 नोव्हेंबर 2008ची. 2008ची. सरकार काँग्रेसचं, गृहमंत्री त्यांचाच, केंद्रात सरकार त्यांचं. फाशी कधी दिली कसा बघा, 21 नोव्हेंबर 2012 सकाळी 7 वाजता. तेव्हा कोणाचं सरकार? काँग्रेसचं. सर्व तुमचं आहे आणि तुम्ही आरोप करता कोणावर? ॲडव्होकेट उज्ज्वल निकम साहेबांवर की त्यांनी कसा बघा फाशी का दिली? म्हणजे आतंकवाद्यांबद्दल सहानुभूती ठेवायची आणि एवढीही जाणीव ठेवायची नाही की अशा वातावरणातून जागतिक स्तरावर अशा बातम्यांचा काय प्रभाव होतो की फाशी देताना आतंकवाद्याला जी फाशी कसा बघा दिली, ज्यांना काँग्रेसच्या राज्यात बिर्याणी खाऊ घातली, असे प्रश्न उपस्थित झाले होते, तर त्याची बाजू घेता तुम्ही. काँग्रेसनी या निवडणुकीत ज्या पद्धतीचा प्रचार केला, मला वाटतं की आता कायद्यात बदल केले पाहिजे. अशा लोकांनी इतक्या सहजपणे बोलल्यानंतर पोलिसांनी खरी माहिती येईपर्यंत अशा लोकांना पोलीस स्टेशनमध्ये बसवून ठेवलं पाहिजे.
काहीही बोलण्याचा जो प्रकार झाला आहे, म्हणजे मधात तर तेलंगणाच्या मुख्यमंत्र्याच्या फेसबुकमधून एक व्हिडिओ ट्विट होतो खोटा, डिफेक, आणि त्यामध्ये देशाचे गृहमंत्री म्हणजे सामान्य व्यक्ती नाही, देशाच्या गृहमंत्र्याच्या माध्यमातून आरक्षण रद्द होईल असा खोटा प्रचार केला जातो. कसा देश सुरक्षित राहील? जर मला जनतेने संधी दिली ना तर ह्या कायदा बदलवण्यासाठी मी जीव तोडून काम करेन. यामध्ये आता बदल केला पाहिजे, अन्यथा हे मायावी विचार आणि मायावी रूप घेऊन लोकशाही धोक्यात येणार आहे.
भाऊ, संजय राऊत असे म्हणतायत की अयोध्येमध्ये आम्ही जेव्हा गेलो होतो तेव्हाच एकनाथ शिंदेना भीती होती सीबीआय, ईडी आणि या सगळ्या यंत्रणांची, आणि तेव्हा ते म्हटले होते की माझं वय जे आहे ते आता काही तुरुंगात जायचं नाही, त्यामुळे आपण मोदींना पाठिंबा द्या.
नाही, मला वाटतं की अशा कपोकल्पित गोष्टी करण्यामध्ये काहीही तात्पर्य नाही. आणि राजकारणामध्ये आता कपोकल्पित गोष्टीची जी सुरुवात झाली, लोकांना सुद्धा यावरचा जो विश्वास आहे ना ते कमी व्हायला लागला. आता यातून आपण काय म्हणजे <laughs> असं आहे की त्यांना तर कोणी काही म्हणूच शकत नाही, ते काय बोलतात आणि त्याचा कशाशी कशाला संबंध राहत नाही. तिथं झालेली घटना आणि त्या घटनेच्याबद्दल काहीही कोणालाही माहीत नसताना यांनी सांगायचं. यांनी एक नवीन मला वाटतं की नाव संजय असेल यांनी यांना वाटतं की महाभारतामध्ये संजयला जसा दिव्यदृष्टी होती तशी माझी दिव्यदृष्टी आहे, असा एक गैरसमज दूर केला पाहिजे. ठीक आहे, सबसे बडा इलाज जो होता है वो वक्त करता है, याच्यावर बोलण्याचं कारण नाही का अशी काही दिव्यदृष्टी वगैरे कोणामध्ये नाही आहे. ठीक आहे, महाभारतात होती ती असेल.
भाऊ, सांगलीमध्ये महाविकास आघाडी एकंदरीत तुटताना पाहायला मिळते का? कारण काँग्रेसमधून बंडखोरी केलेले विशाल पाटील यांच्यावर अद्यापही काँग्रेसने कारवाई केलेली नाहीये. इकडे शिवसेना उबाठा गटाकडून चंद्रहार पाटील यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. त्यामुळे एकाच ठिकाणी महाविकास आघाडीतील दोन्ही पक्षातील दोन उमेदवार असणार आहेत.
नाही, आता तुम्हीच सांगितलं की काँग्रेसला आपले लोक बाहेर काढण्याच्या ऐवजी <laughs> शरद पवार साहेबांच्या माध्यमातून राष्ट्रवादी शरद पवार साहेब आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना हे काँग्रेसमध्येच घ्यायचे जर पत्रकार परिषद होत असेल तर काढायचा कुठं प्रश्न येत आहे, आता घ्यायचा विचार पुढे करावा लागेल.
तर चंद्रहार पाटील काँग्रेसमध्ये दिसतील म्हणजे भविष्यात.
काही सांगता येत नाही. आता राजकारण maharashtra चं जे आहे त्या राजकारणामध्ये मला वाटतं की शरद पवार साहेबांना याची जाणीव धीरे धीरे होत आहे की भारतीय जनता पार्टी सत्तेत निश्चितपणे येणार आणि काँग्रेसचे काही खासदार देशामध्ये इतक्या मोठ्या प्रमाणावर येऊ शकणार नाही. आत्ता तुम्ही सांग, म्हणजे मला माहीत नाही आणि मी काही अशा पद्धतीने कधी भाष्य आयुष्यात करत नाही की जे मला गुजरातमध्ये काय होईल माहीत नाही, पण TV चॅनल्सवर तर आपण अजून तरी विश्वास ठेवतो आहे, भविष्याचा मला माहीत नाही. तुम्ही जेवढे आकडे काढताय तुमच्यापैकी कोणीही असं म्हणत नाही आहे की राहुल गांधीजी देशाचे प्रधानमंत्री, कोणीही नाही. म्हणजे यामध्ये भारतीय जनता पार्टीचे अतिशय कट्टर विरोधक श्री रवीश कुमार हे सुद्धा राहुल गांधीजी प्रधानमंत्री बनतील असं म्हणताना मला यूट्यूबमध्ये त्यांचा व्हिडिओ दिसला नाही आहे. म्हणजे एखादा व्हिडिओ मी शोधतोय की रवीश कुमारच ना, हां, त्यांचा एखादा व्हिडिओ राहावा की राहुल गांधीजी माननीय पंतप्रधान बनतात असा एखादा तर व्हिडिओ असावा, तो सुद्धा नाही आहे. मग शरद पवार साहेब राहुल गांधीजी प्रधानमंत्री बनतील असं एक भाषण मला अजून नाही सापडलं, अजून एकही नाही सापडलं. हां, हजारो भाषण आहे की मोदीजी प्रधानमंत्री बनेंगे, एक भाषण म्हणजे साधारणतः इंडी अलायन्सची इच्छा काय आहे, त्यांना जर विचारलं की पंतप्रधान पदाचा उमेदवार काय, नाही ते आम्ही आत्ता सांगत नाही, पहिले आम्हाला मार्कशीट द्या, मग आम्ही उत्तरपत्रिका सोडवतो. असं कधी राजकारणात राहतं का? अरे कोणाच्या नेतृत्वामध्ये या जगामधलं कोणतंही युद्ध हे सेनापती ठरवूनच व्हायचं. मग ते लोकशाहीचं युद्ध असेल की मैदानावरचं युद्ध असेल, तुमचा सेनापतीच अजून ठरला नाही आणि तुम्ही जगामध्ये मतदान मागता, हे सुद्धा सात अजुबे इस दुनिया में आठवा अजुबा यांचं राजकीय वातावरण आहे.
भाऊ, कोल्हापूरमध्ये छत्रपती शाहू महाराजांचा पराभव करण्यासाठी एकनाथ शिंदे जे आहेत ते 100 कोटी रुपये घेऊन गेलेले आहेत असा आरोप विरोधकांकडून केला जातोय.
हो, तुम्ही एक विचार कधीही ठेवा, इथं शाहू महाराज हे अतिशय या देशामधले अतिशय पुरोगामी विचार त्यांनी मांडला, पण म्हणून त्यांचे वंशज एखाद्या राजकीय पक्षाचा झेंडा हाती घेत असेल तर त्यांना काही अविरोध देणार आहे का?
राहुल
मग असंच असेल तर देशामध्ये आपण अविरोधपणे महात्मा गांधींच्या वंशजाला आपण आता देशाचं प्रधानमंत्री बनवू ना, मग खासदार सरदार वल्लभभाई पटेलांच्या वंशजाला बनवू, त्या त्या ठिकाणी नेताजी सुभाषचंद्र बोस असतील, शहीद आझम भगतसिंग असतील, यांच्या वंशजांना करू. लोकशाहीमध्ये काही मतं मागण्याचा वंशज म्हणून अधिकार असतो का? असा अधिकार मी तरी बघितला नाही कोणत्या लोकशाहीमध्ये. हां, त्या विचारावर तुम्ही चालता का याच्यावर लोक तुम्हाला मदत करतील ना. पण असा विषय भावनिक तर मग नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्या वंशज आहे, जर्मनीमध्ये आहे, बोलू आपण त्यांना इथं, त्यांना मंत्रिमंडळामध्ये स्थान देऊ. महात्मा गांधींचे वंशज आहे, त्यांना काँग्रेसचं राष्ट्रीय अध्यक्ष करू. असं कधी शक्य असतं का? मग छत्रपती शिवाजी महाराजांचे 13वे वंशज आहे छत्रपती उदयनराजे भोसले, मग त्यांना का नाही अविरोध निवडून द्यायचं? हे असा प्रचार करणाऱ्यांनी थोडं तरी भान ठेवलं पाहिजे राजकारणामध्ये की देशामध्ये असं राजकारण कधीच नसतं.
भाऊ, काँग्रेसकडनं सातत्यानं अदानी आणि अंबानींच्या प्रकरणावर टीका केली जाते, मात्र पंतप्रधानांनी असा सवाल विचारला की निवडणुका सुरू झाल्यापासून काँग्रेसनं या दोन नावांचा उच्चार करणं टाळलंय, त्यामुळे एकंदर त्यांच्या भूमिकेबद्दल अदानी आणि अंबानींच्या बाबत जो त्यांचा से होता तो आता बंद झालाय. त्यावरून त्यांनी मोदींनी त्यांना
<laughs> नाही, आता हे कशामुळे बंद आहे तर त्यांना विचारावं लागेल. मी काय सांगू शकतो की ते का नाव नाही घेत आहे. मला एवढी माहिती आहे की अदानी अंबानी मोठे झाले, काँग्रेसच्या राज्यात झाले. अदानीला 1988ला अदानीने आपला व्यापार सुरू केला एका छोट्या खोलीत. पहिल्यांदा कोणी मदत केली? चिमनभाई पटेल यांनी 10 पैसे मीटरनी कच्छची जमीन दिली. दुसरी मदत कोणी केली? शरद पवार साहेबांचे अतिशय निकटवर्तीय छबीलदास मेहता हे गुजरातचे मुख्यमंत्री झाले आणि मुद्रा पोर्ट त्यांनी टेंडर काढून दिला. छबीलदास मेहता म्हणजे कोण आहे? तर छबीलदास मेहता यांनी 1999मध्ये जेव्हा राष्ट्रवादी पक्षाची स्थापना झाली त्यानंतर गुजरातमध्ये राष्ट्रवादी पक्षाचं नेतृत्व छबीलदास मेहतांनी केलं आणि छबीलदास मेहता हे नेहमी 2 आमदार 3 आमदार राष्ट्रवादीचे गुजरातमध्ये निवडून आणायचे. ते छबीलदास मेहता. अदानी कोणामुळे मोठा झाला? अंबानीजींना कोणी मोठं केलं? असं म्हटलं जातं की पेट्रोलियम मिनिस्टर असताना काँग्रेसच्या एका पेट्रोलियम मिनिस्टरनी त्यांना योग्य ते सहकार्य मार्गदर्शन केलं. यांना मोठं कोणी केलं? यांना मोठं काँग्रेसनी केलं. आणि म्हणून कदाचित त्यांना आता बोलताना ठीक आहे, टीका करताना आपल्या लोकशाहीमध्ये त्याला आधारच लागत नाही. आणि खरं तर ही लोकशाही किंवा संविधानामध्ये ही तरतूद करताना साधारणतः जेव्हा आपण संविधान निर्माण करण्याच्या कामाला विश्वरत्न बाबासाहेब आंबेडकरांनी पहिल्यांदा तर काँग्रेसने हा प्रयत्न केला होता की विश्वरत्न भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे या समितीचे प्रमुख होऊ नये, पण तेव्हा श्री द्वारकानाथ मंडल यांनी पश्चिम बंगालमधून विश्वरत्न भारतरत्न बाबासाहेबांना यासाठी निवडून पाठवलं. आणि बाबासाहेब इतके विद्वान आणि विचारवंत होते की तुम्ही कधी डिबेट एकदा वाचून काढली पाहिजे आणि सर्वांना ती दिली पाहिजे. मला तर वाटतं की पुढे कधीतरी या संदर्भामध्ये एक ऑडिओ बुक संविधानाच्या डिबेटवर केलं पाहिजे. 7-7, 8-8 काँग्रेसचे नेते त्या समितीत होते, कारण प्रत्येक ठिकाणाहून ते निवडून आले होते. ते बाबासाहेबांना एवढा विरोध करायचे, पण शांतपणे बाबासाहेब प्रत्येकाचं मत ऐकायचे आणि शेवटी इतकं तर्कसंगत मत मांडून त्यांनी या घटनेमध्ये इतके सुंदर सेक्शन टाकले. ती घटना काँग्रेसने अनेकदा बदलवली, घटनेचा अवमान अनेकदा केला. आणि म्हणून त्यांना जेव्हा भीती वाटली की बाबासाहेब 1952मध्ये ईशान्य मुंबईतून निवडून येऊ नये, हे काँग्रेस भीतीपोटी ईशान्य मुंबईतून निवडून येऊ दिलं नाही. आज तुम्ही शाहू महाराजांचा उल्लेख करता, मग तेव्हा बाबासाहेबांना का निवडून येऊ दिलं नाही? विश्वरत्न भारतरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर 1952मध्ये तुम्ही निवडून येऊ द्यायचं होतं. त्यांना माहीत आहे की हा ज्ञानसूर्य जर लोकसभेत आले तर संविधानाच्या डिबेटच्या वेळी काँग्रेसनी कसा कसा विरोध केला तो मांडला जाईल. 1954मध्ये नॉन मॅट्रिक भंडारा लोकसभेमध्ये बाबासाहेबांचा पराभव करण्याचा काम काँग्रेसने केलं. स्वतः पंडित नेहरूंनी सांगितलं की बाबासाहेब कोई भी परिस्थिती में यहाँ से चुन के नहीं आना चाहिए. का भीती होती? आज तुम्हाला इतकं प्रेम येतं, मग तेव्हा का भीती होती? तेव्हा भीती ही होती कारण संविधान करताना सर्वसामान्य सर्वांना न्याय देण्याची जी भूमिका होती बाबासाहेबांनी आणि जनसंघाचे संस्थापक डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जी यांनी राष्ट्रीय पक्षातून राजीनामा दिला होता. आणि म्हणून मला व्यक्तिगत रीतीने वाटतं की काँग्रेसने इतका अपप्रचार केला, इतका अपप्रचार केला आहे, बाबासाहेबांना भारतरत्नसुद्धा दिलं नाही. पंडित नेहरूंनी स्वतःचं स्वतःला घेतलं, पण विश्वरत्न भारतरत्न बाबासाहेबांना मात्र भारतरत्न दिलं नाही. पण आज मात्र त्यांना मतं पाहिजे. काँग्रेसच्याबद्दल बाबासाहेबांचं विश्वरत्न भारतरत्न महामानवानी अतिशय एक वाक्य वापरलं जे आत्ताही यूट्यूबमध्ये त्यांनी मांडलेलं आहे की काँग्रेस हे जळतं घर आहे. माझं तर maharashtra च्या माझ्या सर्व बांधवांना विनंती आहे, जय भीम म्हणत असताना हे कदापिही विसरू नका.
हो, मतदानाचे 3 टप्पे खरं तर झालेत आणि सातत्याने एका गोष्टीची चर्चा आहे ती म्हणजे maharashtra त मतदानाचा टक्का तो सातत्यानं खालावतोय, घसरतोय. मुळात यावर तुम्हाला काय वाटतं?
नाही, आता 2-3 गोष्टींनी अभ्यास केला पाहिजे. आता काही ठिकाणी असंही झालं, आता माझ्याच चंद्रपूर लोकसभेत अनेकांची नावच मतदार यादीत नव्हती, कारण काय समजत नाही. कुठंतरी आपली यंत्रणा कमी पडत आहे किंवा राजकीय पक्ष म्हणून आपण कमी पडतो आहे. एक निर्णय केला होता ज्याला आपण बूथ लेवल एजंट म्हणायचो. आपण राजकीय पक्षांनी maharashtra मध्ये बूथ लेवल एजंट कोणत्याही पक्षांनी नियुक्तच केले नाही. कारण तर बूथ लेवल एजंट BLAची जबाबदारी होती की त्या त्या बूथवर काय. दुसऱ्या व्यवस्थेमध्ये आपण कमी पडतो आहे ते म्हणजे इतकं कडक ऊन आहे आणि दुर्दैवाने खरं तर हा सरकारचा संबंध नसतो, पण भविष्यात याचाही विचार एकत्रितपणे करायचा आहे की लांब रांगा असतात, दीड दीड तास रांगेत उभं राहावं लागतं. स्वतः मी मतदान करायला गेलो, उमेदवार म्हणून रांगेत उभा होतो, मला बरोबर 45 मिनटं लागले. तेवढ्या गरमीत पंखे नाही, लाईट नाही, पिण्याच्या पाण्याची सोय नाही. मी माझ्या जिल्ह्यापुरतं तरी एक चांगलं कलेक्टरांना निवडणूक झाल्यानंतर एक या संदर्भामधलं स्वतः व्यक्तिगत भेट घेऊन माहिती दिली की बाकी राज्यातलं मला माहीत नाही, पण आपल्या जिल्ह्यामध्ये मात्र जिल्हा परिषद शाळांमध्ये दोन गोष्टी केल्या पाहिजे की ज्या जिल्हा परिषद शाळांमध्ये यावर्षी maharashtra मध्ये पूर येण्याची शक्यता आहे, 106% पाऊस पडणार आहे, ला निनो आहे, म्हणजे पूर येणार याचा एक पूर्वानुमान आहे, येऊ नये ईश्वराच्या कृपेने, मग पूर्वानुमान आहे तर कमीत कमी ज्या शाळांमध्ये आपण असं पुनर्वसन करतो त्याची व्यवस्था चांगली केली पाहिजे. मी माझ्या जिल्ह्यामध्ये आता 106 शाळांमध्ये लाईट असेल, जनरेटर असेल, स्वच्छतागृह असतील, त्या ठिकाणी रंगरंगोटी असेल, पंखे असेल, अशा साऱ्या गोष्टी करतो आहे. तर मला वाटतं की निवडणूक आयोगाशी सुद्धा एकदा कधीतरी चर्चा निवडणुकीनंतर केली पाहिजे. आता आचारसंहिता आहे, पण बूथवर व्यवस्था योग्य असल्या पाहिजे. एकीकडे आम्ही सांगतो की हा आमचं राष्ट्रीय कर्तव्य आहे, पण मग प्रशासकीय कर्तव्य कोणी करायचं आहे? राष्ट्रीय कर्तव्य मतदार बजावतील, पण आमचंही काही प्रशासकीय कर्तव्य आहे की नाही? एवढ्या कडक उन्हात निवडणुका होतात, एखाद्याचं 75 वर्ष वय होते, जीव कासावीस होतो, मग आमचंही कर्तव्य आहे, तो एक केलं पाहिजे. आणि तिसरं, आता दोषपूर्ण ज्या मतदार याद्या आहे ना, याचा एकदा आपल्याला इतकं चांगल्या पद्धत काही गोष्टी केल्या. आता आपण 85 वर्ष वयानंतर मतदान करायला घरी गेलो, पण एकदा मला वाटतं राष्ट्रीय चर्चा घडवली पाहिजे आणि सर्वच राजकीय पक्षांनी, सर्व प्रशासकीय अधिकारी, आवश्यक असेल तर सर्व या अगोदरचे जेवढे निवडणूक आयुक्त देशाचे हयात असतील त्यांची एक कमिटी केली पाहिजे. आणि आपण पुढच्या 5 वर्षांनी निवडणूक होत असताना अतिशय चांगली निवडणूक केली पाहिजे. जी टक्केवारी कमी दिसत आहे यामध्ये सुद्धा काही लोक संशय घेतात, म्हणजे 6 वाजताची टक्केवारी दिल्या जाते, रात्री 10 वाजता जेव्हा मशीन ठेवल्या जातात तेव्हा एकूण येते 3% 4% वाढते. मग काही लोक राजकीय पक्ष त्याच्यावरही संशय करतात. एका वर्तमानपत्राने अग्रलेख लिहिला त्याच्यावर की म्हणे अशी कशी टक्केवारी वाढते, आश्चर्यजनक आहे. आता या संदर्भामध्ये आपल्याला भविष्यामध्ये काही निर्णय केले पाहिजे. आणि मी जसं सांगितलं की काही गोष्टींची तयारी ही जर मला संधी जेव्हा जेव्हा मिळेल तेव्हा तेव्हा त्या गोष्टींवर आपल्याला भाष्य करत पुढे जाणं गरजेचं आहे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.